करणार आहे चर्चा. मी तुम्हाला बोललो होतो की तांत्रिक गोष्टी, फॉर्म भरतानाच्या ज्या काही गोष्टी आहेत त्या, बरोबर आहे का? तर एक तुम्ही समजून घ्या बरं का. <clears throat> तरीसुद्धा मला आत्ता आत्ता ना एक दोन दिवसापूर्वी विचारलं होतं कुणीतरी की सर, ते GS लिहिताना इंग्लिशमध्ये मला बरं पडतंय, पण ऑप्शनल लिहिताना मी मराठीत लिहू का किंवा एसे लिहिताना मराठीत लिहू का? तर तसं नाही. त्यांचं एक विधान आहे बघा, परीक्षा माहिती म्हणून त्या सदरात त्यांनी टाकलेलं आहे की पेपर नंबर 3 to 7. हे एक गंमतच आहे बरं का, हे लक्षात घ्या. पेपर नंबर 3 to 7 म्हणजे काय? तुमचं हे पाठ होऊ द्या जरा. पेपर नंबर 1, पेपर नंबर 2 म्हणजे Marathi qualifying paper number 1, paper 2 English qualifying, बरोबर? आणि जे सक्तीचे पेपर्स आहेत ते, मग पुन्हा एसे आणि क्रमानं मग 1, 2, 3, 4 GS. GS 1 म्हणजे पेपर 1 नव्हे. पेपर 1 हा Marathi compulsory, paper 2 English compulsory, paper 3 essay, paper 4 GS 1, paper 5 GS 2, paper 6 GS 3, paper 7 GS 4, paper 8 optional paper 1 आणि पेपर 9 ऑप्शनल पेपर 2, बरोबर? म्हणजे असे 9 आहेत. मग त्यांनी काय सांगितले की 3 to 7, मग 3 to 7 म्हणजे किती पेपर आले? 3, 4, 5, 6 आणि 7, 5 पेपर आले. 5 पेपर म्हणजे काय? एसे प्लस 4 GS. त्यांना तुम्हाला एकच मीडियम निवडावं लागेल. ज्या भाषेत एसे लिहिणार त्याच भाषेत चारही GS लिहायचे. म्हणजे त्याचा अर्थ काय? आता मराठी कंपल्सरी मराठीतून लिहिणार, इंग्लिश कंपल्सरी इंग्लिशमधनं लिहिणार. संधी आली फक्त तुमच्या ऑप्शनलला. ऑप्शनल तुम्ही मराठी किंवा इंग्लिश, ज्या ऑप्शनलला हे दोन्ही मिडियम्स उपलब्ध आहेत, आयोगानं उपलब्ध आहे का नाही ते सांगितलंय. आपण जो ऑप्शनल निवडणार आहे तो जाऊन त्या PDFमध्ये बघायचा, आयोगाने दिलेले PDF, लक्षात घ्या. आता मराठी लिटरेचर एखाद्याला घ्यायचं आहे, नाही कोण म्हणेल का मी इंग्लिशमध्ये लिहितो, तो मराठीतच लिहावं लागेल. आयोगानं खास मेन्शनच केलं आहे ते मराठीतून मधूनच. ॲग्रिकल्चर आहे, फक्त इंग्लिशमधूनच घेता येईल, मराठीतून घेता येणार नाही. का तर आता देवेंद्र फडणवीस जे मुख्यमंत्री आहेत त्यांनी बघा सांगितलं होतं टेक्निकलचं आपण मराठीत घेणार आहे, नाहीतर कोणतं डोक्यात घेईल ते, म्हणजे काय तर होईल ना आपण ते मराठीत लिहू शकू नाही. ऑप्शनल तुम्ही जो कोणता आहे, म्हणजे आता सोशॉलॉजीसारखा, PSIR सारखा, हे तुम्हाला दोन्ही लँग्वेज, हिस्ट्रीसारखा दोन्ही लँग्वेजमध्ये लिहिता येईल. दोन्ही म्हणजे कसं, संपूर्ण पेपर 1 आणि पेपर 2 दोन्ही त्याच भाषेत लिहायचं, म्हणजे लक्षात घ्या. आणि कदाचित तुम्ही जर असं ठरवलं की बाबा माझं एसे प्लस 4 GSला हे इंग्लिश मिडियम असणार आहे आणि ऑप्शनल मात्र मी मराठी लिटरेचर ठेवीन आणि मराठी मिडियम, किंवा सोशॉलॉजी ठेवीन आणि त्याला मराठी मिडियममधनं घेईन, चालतंय. आणि हे मिडियम सांगण्याची गोष्ट ही मेनचा फॉर्म भरताना आहे, त्यामुळे तुम्ही आत्ता त्याचा काहीच विचार करू नका, मी मराठीत लिहू का इंग्लिशमध्ये लिहू का मिडियम काय करू. आत्ता तुम्ही फक्त ऑप्शनल निवड करायची मी त्या सांगलेल्या पद्धतीनं, बरोबर? एवढंच करा. परत बघा, ऑप्शनल निवडायचं आहे, पण आता काय तुम्हाला माध्यम निवडायची गरज नाही आहे आत्ता सध्या. मी आत्ता 3 to 7 सांगितलं आणि ऑप्शनलच्या माध्यम आणि ह्या 5 पेपरचं माध्यम ह्यांचा काही काय संबंध नाही आहे, ते भिन्न गोष्टी आहेत दोन, म्हणजे लक्षात घ्या, हे एक लक्षात घ्या. परत भाषा माध्यम तुम्हाला सांगितलं मुख्य परीक्षेच्या वेळीच. आता मुख्य परीक्षेच्या वेळी अर्ज करताना ती भाषा नोंदवलेली असली पाहिजे, प्रवेशपत्रावर ती भाषा असली पाहिजे, आलेली असली पाहिजे आणि उत्तरपत्रिकेत सुद्धा तुम्ही कोणत्या लँग्वेजमधनं भाषा लिहिताय तीच भाषा नमूद करायला पाहिजे. म्हणजे तुम्ही मेन्सला फॉर्ममध्ये जी भाषा माध्यम म्हणून निवडता तीच प्रवेश प्रमाणपत्रावर येईल आणि तीच तुम्हाला उत्तरपत्रिकेवर तिथं लिहिताना तिथं तुम्ही नोंदवायची आहे की मी मराठीतनं लिहितोय म्हणून, हां माध्यम म्हणून, म्हणजे लक्षात घ्या. तर ठीक आहे. परत काय अशा गोष्टी आहेत त्या आत्ता गरजेच्या नाहीत सांगायला, पण तुम्हाला स्टेन्सिल वापरता येईल, म्हणजे जॉग्राफीसाठीच्या पेपरला सांगितलं आहे, किंवा काय गोष्टींना मॅथ्स किंवा इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंग किंवा काय जिथं मॅथमॅटिक्स आहे किंवा काय तिथं तुम्हाला कॅल्क्युलेटर वापरता येईल असं त्यांनी सांगितलं आहे. परत त्यांनी असं सांगितलं की पुरवणी असायला नाही पाहिजे. परत सलगता हवी, म्हणजे कसं की प्रश्न क्रमांक 1 ABCD किंवा 1 2 3 4 5 असं सलग लिहा. ते असं नको की आधी डी लिहिलं आहे, परत ए लिहिलं आहे, परत ई लिहिलं आहे, परत 4 नंबरचा प्रश्न लिहिला आहे, परत 2 नंबरचा लिहिला आहे, पेपर चेक केला जाणार नाही, त्यांनी सूचना दिलेली आहे. हे मेनच्या वेळेला आपण चर्चा करता येईल, पण प्रिलिमला तुम्हाला खात्री फक्त ऑप्शनलचा करायचा आहे. आणि दुसरी एक गोष्ट बघा, आज पण मला काही लोकांनी विचारलं होतं की सर ते NCLचं मी पण चॅनलवर आपल्या प्रोजेक्ट छायाच्या बघा टाकलेलं होतं, ते काय की तुम्हाला बोललो होतो की टाकलेलं होतं की प्रमाणपत्र आपल्याला NCLचं काय करायचं आहे. तर तुम्हाला सांगतो, माझ्यासमोर एका विद्यार्थ्यानं फोन लावला आयोगात, मी तो साक्षीदार आहे त्याचा समोरनं, म्हणजे लक्षात तिथंच होतो मी. आणि मी मग मी सांगितलं रिपीट विचारा, रिपीट, का तर तिथं लेडीज बोलत होत्या आणि त्यांनी सांगितलं की तिथं जे फायनान्शियल इयर दिलेलं आहे 24-25 आणि दुसरं दिलेलं आहे 25-26, बरोबर, त्या दोन्हीपैकी एकच लागेल असं त्यांनी सांगितलं. पण तिथं उल्लेख व आहे बघा, व व, पण आता आयोग आहे हे, म्हणजे फोन करून खात्री करा आणि मग त्यातनं तुम्ही निवड करा, म्हणजे लक्षात घ्या. तर मी असं सांगितलेलं होतं. आता अजून एक बघा, मला प्रश्न असं एक आहे बघा, सर माझा आधी PSIR optional होता, पण सिव्हिल आणि फॉरेस्ट दोन्ही बरं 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 आता कोणी सांगितलं नोटिफिकेशन येईल, बरं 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 ठीक आहे. सर माझा आधी PSIR optional होता, पण सिव्हिल आणि फॉरेस्ट दोन्हीसाठी कंबाईन असा जिओलॉजी ऑप्शनल घ्यायचा का असा विचार करतो, यावर आजच्या लेक्चरमध्ये थोडं सांगावे. तर आता हा कॅन्डिडेटला मी ओळखतो, ते छायागोळचा पण पार्ट कॅन्डिडेट होता, म्हणजे लक्षात घ्या. तर वैयक्तिक आहे तर ते घेऊ शकतात, का तर त्यांचं मला वाटतं फिजिक्समधनं झालेलं आहे हे, आणि काय अडचण नाही, का तर 25ला तरी काहीच अडचण नाही. आणि UPSC केलेली व्यक्ती आहे, त्यामुळे ते काय ऑप्शनल बदलला का, का तर UPSCला आपण ऑप्शनल बदलतो, म्हणजे लक्षात घ्या, पहिल्या अटेम्प्टनंतर दुसऱ्या अटेम्प्टमध्ये कधी कधी बदलतो, त्यामुळे काही हरकत येणार नाही. आणि दोन्हीकडे समान आहे, त्याचा नक्कीच फायदा होणार 100%. डबल डबल कुठं ते करत बसायचं, म्हणजे लक्षात घ्या, अशी पण गोष्ट आहे ती. आणि मी तर उलट काय सांगेन दुसरं की होम सायन्स न्यूट्रिशन डिग्री झाली तर नाही असेल तो नाही, डिग्री होऊ द्या, लक्षात घ्या, मला मेसेज करा परत तुम्हाला मी सांगतो नंतर काय जो प्रकार असतो. डिग्री झाली डिग्री झाली म्हणून आपण नाही घेऊ शकत, म्हणजे लक्षात घ्या, असं पण असतं ते. पण ह्याच्यामध्ये कसं आहे माहिती आहे का, आता ह्यांना मी डायरेक्ट ओळखतो, लक्षात घ्या, ते त्यांची पात्रता आणि ते लिहू शकतात, म्हणजे असं आहे ते. आणि ते मी वैयक्तिकसुद्धा बोलतो आता. पण आता एक समजा आता फॉरेस्टच्या निमित्तानं, आपलं FSOच्या निमित्तानं मी पेपर चेक केलं होतंच की तिथं बघितलं होतं, तर टेक्निकलची तयारी वेगात होते, म्हणजे डायरेक्ट काय त्याला हरकत येत नाही. म्हणजे नोट्स प्रिपेअर केल्या किंवा असलेल्या नोट्स. आता दुसरं एक तुम्हाला एक गंमत सांगतो बरं का, बरं झालं ते आठवलं. तर आता ऑप्शनलच्या अनुषंगानं खरं मगाशी सांगायला पाहिजे होतं, तर कुठंतरी नोट्स तुम्ही बघितल्या आणि त्याच्यावर खुश होऊन निवडू नका. त्या नोट्समध्ये भुगा असतो, भुगा, ते आमच्या प्रत्येकाला आले आत्ता त्या ते सिव्हिल टेक्निकल रायटिंगच्या निमित्तानं. म्हणजे लक्षात घ्या की एक दिसताना अक्षर एकदम सुंदर आहे, अगदी 400-400 पेजेसचा पेपर 1 आहे, पेपर म्हणला इथंच आहे रेडीमेडच. आम्ही सुद्धा जरा आनंदी झालो, पण परत मग खोलतोय आतनं, म्हणजे ते ॲमेझॉनकडं येत नाही का ते काहीतरी पूर्वी येत नव्हतं का दगडगोट्यात, तसं ते निघालं मग. म्हणजे असा प्रकार, तर असा करू नका. आणि महत्त्वाचं म्हणजे कॅन्डिडेट सांगतोय सर ते क्वालिटी आहे म्हणून, मग लक्षात आलं का? म्हणजे बघा मग काय प्रकार आहे. तर असं अजिबात नको, ते स्वतः म्हणजे मेल्याशिवाय बघा स्वर्ग दिसणार नाही, स्वतः बघायचं, आपण म्हणजे क्वेश्चन बघायचा, जरा जाईल वेळ 2-3 दिवस, घाई काय आहे मग, हां घाई काय आहे असं. आणि आत्ता पण इथं कोणतरी मेसेज दिला होता बघा, त्या NCL बाबत आयोग नोटिफिकेशन काढणार आहे, नोटिफिकेशनच सुरू आहेत, म्हणजे लक्षात घ्या एकावर एक. पहिल्यांदाच काय तो निकाल लागत नाही, पण ते माहितीप्रमाणे असं कळतं की दोन्हीपैकी एक अलाव करणार आहेत ते, म्हणजे अशी एक गोष्ट आहे बघा. तर म्हणजे तुम्हाला हे करताना दुसरं आता एक सांगतो तुम्हाला, नवीन काय लोक आपल्या तिथं आहेत म्हणून तुम्ही जागा बघून त्या जागेतून त्या कॅटेगरीमधून फॉर्म भरायचा नसतो. तुम्ही ज्या कॅटेगरी बिलॉंग करता त्यातूनच, म्हणजे SEBC कोण असेल SEBCतून करा, EWS असेल भले आत्ता त्याला झिरो जागा असू देत, नाही EWSला जागा झिरो आहेत, नाहीतच त्यात, मग मी ओपनमधनं फॉर्म भरतो, तसं चालत नाही. हं हं तुम्ही म्हणाल की मला आरक्षण नको आहे, मला नाही, तुम्ही मूळ कॅटेगरी तुमची लपवली असा आक्षेप तुम्हाला MPSC तुमच्यावर घेतं ऐन वेळेला. आणि तुम्हाला खरं सांगू का, हे जे कधीच व्हिडिओ बनत नाहीत, म्हणजे आयोगाच्या तिथं गेलाय कार्यालयात आणि त्याचा इंटरव्ह्यूज घेतला नाही, परत आयोगानं त्याचा निकालच दिला नव्हता, दिलाच नाही, असं तुम्हाला कधीच कोणी व्हिडिओ काय येतात फेटे वगैरे बांधून डायरेक्ट पोस्ट बिस्ट, पण त्याच्या मागं काय बोंबाबोंब ते मुलांचं आम्ही बघितलेलं आहे ना काय प्रकार आहे तो मागं, त्यामुळं हे कुणाला माहीत नसतं. ज्याचं म्हणजे प्रकार आहे बघा, ज्याचं जळतं त्याला कळतं, पण हे बाहेर येत नाही, म्हणजे लक्षात घ्या. आणि प्रमाण भले हे जर कमी असेल म्हणजे लक्षात घ्या, पण अशा गोष्टी असतात. मग आत्ता जर मोठा घोळ झाला होता SEBC ते OBC काय प्रकरण काय, तर आपली जी कॅटेगरी आहे आणि शेवटी बघा त्रासाचं आहे हे ॲक्च्युली, एकदा काढा नंतर काढा, पण जरा आळस करू नका, 25ला तरी करू नका. म्हणजे लक्षात घ्या की जरा एक संधी असणार आहे, मी सारखं म्हणतोय बघा, प्रिलिम जर निघाली आणि जर इथं तुम्ही 2-3 महिने टिकला किंवा आहेत, म्हणजे टिकला टिकला म्हणतोय म्हणजे आज सुद्धा काही लोक घाबरलेत मला जुनी ओळख नाही, पण तसं नाही, नवीन लोक आहेत, हळूहळूच जायचं आहे ते गोष्ट समज उमजूनच. पण ठीक आहे, काय जरा म्हणले मग सर असं कसं म्हणजे ते त्यांना वाटलं ते काल लेक्चर नंतर, पण तसं कारण चालणार नाही. तर नवीन बऱ्यापैकी लोक आहेत लक्षात घ्या, त्याच्या पद्धतीनं नाही चालणार ते, एवढं फास्ट जाणार नाही ते, पण आपल्याला करावं लागेल का तर ते नंतर घोटाळा तयार होईल, नंतर मग आपल्याला स्पीड उरकणार नाही, नंतर ऑप्शनल घ्यावं लागणार आहे त्यावेळेला, आणि ऑप्शनल बरोबर ह्या GHच्या टेस्ट रायटिंगला घ्यायच्या ते होतं ते. आणि मगाशी पण तुम्हाला सांगायचं राहिलं किती दिवसात अभ्यास होतो, मग तेच ना MPSCचा ऑप्शनल करायचा का UPSCचा करायचा आहे. UPSCचा फुल टाईम 3.5 महिन्यात होतो ऑप्शनल तयार, चांगलाच तगडा, फायनल टेस्ट पण देऊ शकता, म्हणजे लक्षात घ्या. पण इथं तसं सांगू शकत नाही, मग MPSCचा 2 ऑप्शनल 3 महिने संपू शकतात. मग पण आता काय होणार आहे, UPSCची पण मुलं पेपर लिहित असल्यामुळे तुमची तुलना होऊन आपण मागं पडू शकतो आपण जर ते वडाप करायला प्रयत्न करायला गेलो तर, बरोबर आहे का. तर सबस्टन्स पाहिजे उत्तरात, रिस्क घ्यायची नाही अजिबात काहीतरी, म्हणजे लक्षात घ्या. असे पण काय मुद्दे आहेत. मग टेक्निकल असे काही जास्त मुद्दे नव्हते, पण फॉर्म भरताना ज्यावेळेला कधी सुद्धा न्यूनगंड मनात बाळगायचा नाही, आमच्यासारख्याला एखाद्याला मेसेज करायचा. आणि मी लक्षात घ्या, एखाद्या अभ्यासाची माहिती कधी नाही दिली तरी देत नाही कदाचित एखाद्या कॅन्डिडेटला, आपला ग्रुपचा माणूस नसला आणि काही वेळ नसला तर, पण फॉर्मचं काय अडचण आली तर मी ते तसं करत नाही, का तर ते कसं असते आणि मेन जे मुलं असतात काय काय वेळा आणि काय, आणि थोडक्यात त्यांना अनुभव नसल्यामुळे ते काय प्रॉब्लेम तयार होऊन काहीतरी गडबड तिथं करतात आणि मग मॅटर तयार होतो, म्हणजे तसं गोष्ट घडायला नको आहे, म्हणजे लक्षात घ्या. त्यामुळं तुम्हाला जरी भरताना काय अडचण आली, आता 2 ते 3 दिवस जाऊ द्याच, ते नोटिफिकेशन येतं आहे म्हटल्यानंतर, आणि घाई झाली कुठं सेंटर लांब येईल काय असल्या जंजाळात अडकायचं नाही बघा आता, म्हणजे लक्षात घ्या की कुठेही उद्या लढायला तयार आहे, म्हणजे ह्या मानसिकता असायचं. आणि रोज ते अभ्यासात आपण असलो की मग असं काय बाकीचं आपल्याला सुचत नाही बघा. त्यामुळे 2-3 दिवस जाऊ देऊ द्या, जे त्यांचं नोटिफिकेशन पण ते येईल. गडबड काय गडबड असते, मुलांना कळत नाही आपण SEBC लिहिले का EWS लिहिले का पुढं काय झालं का काय, असं काय कळत नाही. त्यामुळं तुम्ही मात्र काय करा, आपल्या ओरिजिनल कॅटेगरीतूनच, मूळ कॅटेगरीतूनच अर्ज भरा एक. आणि जिथं जिथं तुम्हाला अडचणी येतील तिथं तिथं तुम्ही काय करायचं आहे, विचारायचं आहे, म्हणजे लक्षात घ्या. आणि आता फोन करायचा बरोबर आहे, ते म्हणले फोन, आता ते तर फोन केल्यानंतर काय हो, काय मुलं रेकॉर्ड करून ठेवतात बरोबर आहे, पण परत कोण केस दाखल करतं? आत्ता AWSचं ते दिला संधी, पण एक महिन्याभरापूर्वीच समाज कल्याणच्या ह्याच्यामध्ये तुम्हाला सांगितलं इंटरव्ह्यू लोकांच्या घेतल्या नाहीत ह्याच इश्यूमुळं, पण आज रोजी त्यांना इन केलेलं आहे राज्यसेवा त्याच व्यक्तींना, म्हणजे त्यांचा इंटरव्ह्यू नाही घेतला ह्या कारणामुळं, पण आज त्यांनाच बरोबर त्याच प्रॉब्लेमवर आज एंट्री दिली आहे मेन्सला. म्हणजे बघा ना कसा दुटप्पीपणा आहे तो. ॲक्च्युअली त्यांचा इंटरव्ह्यू घ्यायला पाहिजे होता आयोगानं त्यावेळेला पण, आणि घ्यायलाच पाहिजे होता. नंतर आपण काय करायला इंटरव्ह्यू घेऊ, पण ते पोस्ट फायनल देऊ का नाही बघू नंतर, पण इंटरव्ह्यू घेऊ असं करायला पाहिजे होतं. तो असा भाग आहे. तर काही नाही, तर त्यामुळे तुम्ही तसं करा. आणि ज्या लोकांना नव्यानंच फॉर्म आता 25चा पहिलाच अटेम्प्ट देतात त्यांनी, आणि असले हे जे असतात ना कॉम्प्युटरवाले काय असतात नेट कॅफे वगैरे काय वेड्यासारखं आता आपण शिकलेलो आहे, अधिकारी होणार आहे त्यांच्या दाडका ते कुठंतरी काय बोट फिरवून ते काय माहीत नसतं, परत सांगतात नाही सर त्यांनाच केलं होतं ते, झालं, मग काय बोलता येत नाही. म्हणजे तुम्ही डायरेक्ट तुमचं भविष्यच त्याच्या ताब्यात देताय ना. 2-3 वेळा चेक करायचं ना आपण सुद्धा. ह्या वेळेला असंच होणार आहे, जो सिलेबस कंप्लीट करणार आणि सगळीकडे हात लावणार पण प्री निघालेले असणार तो बघा रेसमध्ये पहिल्यांदा असणार तो कॅन्डिडेट पुढं. म्हणजे हेच आहे गोष्ट. म्हणजे जसं की सेमीफायनल महत्त्वाची झाली आता भारत पाकिस्तानच्या मॅचमध्ये नसतं का, जाऊ दे आता फायनलला गेलो जर, पण ही जिंकायला पाहिजे आपण, म्हणजे असं आहे. किंवा मग तिकडे एखादा एक साधा संघ येतो फायनलला, पण ह्यालाच ऑस्ट्रेलिया आलं तर सेमीफायनलला किंवा काय, मग कसं आहे, मग त्यावेळेला तिकडे एखादा न्यूझीलंड चाललं पण ऑस्ट्रेलिया नको बाबा, किंवा वेगळा चालेल इंग्लंड पण ऑस्ट्रेलिया नको, असं. तर अशी गोष्ट झालेली आहे ती त्या बाबतीत. तर त्यामुळे दक्षतेनं म्हणजे कुठल्या तरी एका आपल्या एका एक हलगर्जीपणामुळं काहीतरी फॉल्ट व्हायला नको म्हणून पुरेशी माहिती घेऊनच ती गोष्ट करा.